तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण क्रम ओळखणे या घटकामध्ये संख्येचा क्रम, आकृत्यांचा क्रम, चिन्हांचा क्रम आणि चुकीचं पद याद्वारे आपण क्रम ओळखणे या घटकाचा अभ्यास करणार आहोत. यामध्ये संख्या मालिका, यामध्ये संख्येमध्ये विशिष्ट असा क्रम असतो. मूळ संख्या, वर्ग संख्या, सहमूळ संख्या, नैसर्गिक संख्या, त्यांची बेरीज, वजाबाकी अशा पद्धती. आकृती, आकृतीमध्ये त्यांचा घड्याळाच्या पद्धतीनं किंवा घड्याळाच्या उलट्या पद्धतीनं रचना किंवा त्यातील क्रम अधिक वाढणे, आकृत्यांची संख्या कमी किंवा जास्त होणे या पद्धतीने आकृती मालिका असते. चिन्हामध्ये सुद्धा त्यांचा क्रम कमी जास्त होणे किंवा मागे पुढे होणे किंवा त्यांची संख्या कमी जास्त होणे या आधारित चिन्ह मालिका असतात. तर चुकीचे पद यामध्ये सुद्धा त्या घटकामध्ये विशिष्ट असा संबंध असतो आणि तो संबंध एका घटकामुळे वेगळा होत असेल तर ते पद हे चुकीचं असू शकतं. यावरच आधारित आज आपण क्रम ओळखणे या घटकाची माहिती घेऊया आणि त्यावर आधारित असलेल्या नमुना प्रश्नांची ओळख करून घेऊ. पहिला प्रश्न आहे, संख्या मालिकेत प्रश्नचिन्हाच्या जागी क्रमाने येणारी संख्या ओळखा. एक आहे एकतीस, सदतीस, एकेचाळीस, त्रेचाळीस आणि प्रश्नचिन्ह. पर्याय एक आहे त्रेपन्न, दोन एकोणपन्नास, तीन सत्तेचाळीस, चार पंचेचाळीस. आता या संख्येचा आपण अभ्यास केला तर आपल्याला लक्षात येईल की या एकतीसच्या समोरच्या मूळ संख्या आहेत, ज्या संख्येला ती संख्या व एक नेच भाग जातो, एक व ती संख्या हे दोनच विभाजक असतात. त्याला आपण एकतीस त्याला आपण एकतीस, सदतीस, एकेचाळीस, त्रेचाळीस या मूळ संख्या आहेत. तर त्याच्या पुढची मूळ संख्या आपल्याला शोधायची आहे. तर ती त्रेपन्न नाही, एकोणपन्नास सुद्धा नाही आणि पंचेचाळीस सुद्धा येणार नाही, तर ती येईल सत्तेचाळीस. म्हणून पर्याय क्रमांक तीन हा या ठिकाणी प्रश्नचिन्हाच्या ठिकाणी आपल्याला येतील सत्तेचाळीस. त्यानंतर आहे दुसरा प्रश्न, सात, पंधरा, एकतीस, त्रेसष्ट आणि प्रश्नचिन्ह. पर्याय एक एकशे सव्वीस, दोन एकशे सत्तावीस, तीन एकशे अठ्ठावीस, चार एकशे एकोणतीस. तर यामध्ये एक विशिष्ट असा संबंध आहे, गुणिले दोन अधिक एक. यामध्ये सात गुणिले दोन अधिक एक, सात दोन चौदा अधिक एक पंधरा, पंधरा गुणिले दोन तीस अधिक एक एकतीस, एकतीस गुणिले दोन बासष्ट अधिक एक त्रेसष्ट. आता त्रेसष्ट गुणिले दोन अधिक एक तर तीन दोन्ही सहा आणि सहा दोन्ही बारा अधिक एक तर ते होतात एकशे सत्तावीस. म्हणजेच या ठिकाणी प्रश्नचिन्हाच्या ठिकाणी एकशे सत्तावीस हे उत्तर येईल. म्हणजे प्रश्न अनु आपल्याला जो पर्याय दिलेला आहे त्या प्रश्न क्रमांक दोनचा दोन हा पर्याय या ठिकाणी बरोबर आहे. दुसरा प्रश्न आहे, आकृती मालिकेत क्रमाने झालेला बदल ओळखून प्रश्नचिन्हाऐवजी येणारी आकृती शोधा. आता पहिल्या याच्यामध्ये वरी बाण आहे, नंतर उजव्या बाजूला आहे, नंतर खालच्या बाजूला आहे आणि प्रश्नचिन्ह आहे. पर्याय एक, दोन, तीन, चार. तर ही जी आकृती आहे इकडं वरच्या बाजूला, उजव्या बाजूला, नंतर खालच्या बाजूला, त्यानंतर येईल डाव्या बाजूला आणि अशी जी आकृती आहे ती आहे पर्याय क्रमांक दोन मध्ये ही आकृती आपल्याला जो प्रश्न आहे तो या ठिकाणी काही आकृत्या आपल्याला दिलेल्या आहेत आणि एफ एच के पी ही त्याची उत्तरं दिलेली आहेत. या आकृतीचं निरीक्षण केल्यावर आपल्याला असं लक्षात येईल की ही जी आकृती आहे ती पाच रेषांनी, डब्ल्यू जी आहे ती चार रेषेने, आय जी आहे ती तीन रेषेने बनलेली आहे. म्हणजेच या ठिकाणी आपल्याला दोन रेषेने बनलेली आकृती प्रश्नचिन्हाच्या ठिकाणी ठेवावी लागेल. एफ तीन, एच मध्ये तीन रेषा आहेत, के मध्ये तीन आहेत, फक्त व्ही जी आकृती आहे त्या आकृतीमध्ये दोन रेषा आहेत, म्हणून प्रश्नचिन्हाच्या ठिकाणी आपल्याला व्ही आकृती ठेवावी लागेल. तिसरा प्रश्न आहे, चिन्ह मालिकेत प्रश्नचिन्हाच्या जागी येणारे चिन्ह किंवा चिन्ह समूह ओळखा. यामध्ये एक मध्ये दोन गोल दोन बेरजेचे चिन्ह, इथं दोन गोल एक बेरजेचे चिन्ह, त्यानंतर एक गोल एक बेरजेचे चिन्ह. म्हणजे या ठिकाणी दोन गोल, त्या ठिकाणी पुढं दोन गोल ठेवले पण एक बेरजेचे चिन्ह कमी केलं. या ठिकाणी परत एकच दोन गोल या ठिकाणी होते, या ठिकाणी एक गोल ठेवलेला आहे. आता बेरजेचं चिन्ह इथलं दोन एक एक आणि पुढं दोन एक एक शून्य होईल. म्हणजेच या ठिकाणी फक्त राहील दोन दोन या ठिकाणी आहे, म्हणजे एक या ठिकाणी एकच राहील. पर्यायमध्ये एक आहे, त्यानंतर बेरजेचं चिन्ह आहे, बेरीज आणि गोल चिन्ह आहे, गोल आणि बेरजेचं चिन्ह आहे. तर या ठिकाणी बेरीजचं चिन्ह राहणार नाही, तर फक्त एकच गोल राहील, म्हणून पर्याय क्रमांक एक हा बरोबर.
त्यानंतर या ठिकाणी एक गोल, एक दोन तीन चार त्रिकोण, दोन गोल तीन त्रिकोण, तीन गोल दोन त्रिकोण आणि पर्याय आहेत चार गोल, चार गोल एक त्रिकोण, तीन गोल तीन त्रिकोण आणि दोन गोल आपल्याला दोन त्रिकोण. तर या ठिकाणी निरीक्षण केल्यानंतर आपल्याला हे जे चिन्ह आहे यावरून असं लक्षात येतं की या ठिकाणी एकच गोल होता, नंतर दोन झाले, नंतर तीन झाले, आता या ठिकाणी चार गोल होते. तर नंतर इथं चार त्रिकोण होते, तीन झाले, दोन झाले, आता एक येईल, म्हणजे चार गोल आणि एक त्रिकोण असलेला जो पर्याय आहे पर्याय क्रमांक दोन हा या ठिकाणी बरोबर आहे. चौथा प्रश्न आहे, पुढील मालिकेतील चुकीचं पद ओळखा, पद पर्यायातून निवडा. जिथे पर्याय जे दिले त्यातून पद आपल्याला निवडायचे आहे चुकीचं कोणतं. एक मध्ये पहिला प्रश्न आहे सव्वीस, सदतीस, पन्नास, त्रेसष्ट, शहाऐंशी, एकशे नऊ आणि चुकीचं पद चे पर्याय आहेत एक शहाऐंशी, दोन सदतीस, तीन एकशे नऊ आणि चार त्रेसष्ट. तर आता आपल्याला या संख्यांमधील सहसंबंध काय, फरक काय आहे किंवा बेरीज आहे का वजाबाकी आहे, कोणत्या संख्यांचा फरक आहे ते पाहावं लागेल. सव्वीस आणि सदतीस मध्ये आपल्याला अकराचा फरक दिसतो, सदतीस आणि पन्नास मध्ये तेराचा फरक. म्हणजे ह्या ज्या संख्या आहेत या संख्येमध्ये आपल्याला तसंच आपल्याला शहाऐंशी आणि एकशे नऊ यामध्ये देखील आपल्याला तेवीसचा फरक दिसतो. परंतु आपण आधी जर पाहिलं तर ह्या ज्या दोन संख्या आहेत या अकरा तेरा म्हणजे ह्या मूळ संख्यांच्या पद्धतीनं पुढे पुढे जाताना आपल्याला दिसत आहे. म्हणजे पन्नास मध्ये आधी आपल्याला सतरा मिळवावं लागते, म्हणजेच इथं सदुसष्ट येईल. सदुसष्ट मध्ये आपल्याला एकोणावीस जर आपण मिळवलं त्यामध्ये तर आपल्याला शहाऐंशी आणि शहाऐंशी मध्ये जर आपण तेवीस शहाऐंशी मध्ये जर आपण तेवीस मिळवले तर आपल्याला एकशे नव्वद. म्हणजे या ठिकाणी आपल्याला सतरा जेव्हा आपण हे करू तर या ठिकाणी आपल्याला सदुसष्ट येणं गरजेचं होतं. आणि या पुढील संख्येमध्ये तो क्रम तसा दिसत आहे, म्हणून या ठिकाणी आपल्याला पर्याय क्रमांक चार मध्ये चुकीचे जे पद आहे ते त्रेसष्ट. दुसरं या ठिकाणी आहे दुसरा प्रश्न पाच आठ चौदा चोवीस पस्तीस पन्नास. तर यामध्ये पर्याय आहेत एक आठ दोन चौदा तीन चोवीस चार पस्तीस. पाच अधिक तीन आठ अधिक सहा म्हणजे तीन तीनच्या पद्धतीनं तो पुढं जाताना आपल्याला दिसतो. म्हणजे तिथं जर आपण चौदा आणि नऊ जर केले असते तर ते झाले असते तेवीस, आणि तेवीस मध्ये तीनच्या क्रमानं बारा जर या ठिकाणी टाकले तर पस्तीस होतात, तो बरोबर आहे. आणि पस्तीस मध्ये आपण पंधरा बेरीज केली, पंधरा मिळवले तर ते पन्नास होतात. म्हणजेच या ठिकाणी पर्याय एक आठ दोन चौदा तीन चोवीस आणि चार पस्तीस यामध्ये आपल्याला असं दिसून येतं की या चौदा मध्ये नऊ मिळवल्यानंतर तेवीस येणार होते, या ठिकाणी चोवीस आहे. त्यामुळे पुढचा जो क्रम आहे जो अधिक बारा अधिक पंधराचा जो क्रम आहे त्या चोवीस संख्येमुळं तो तो क्रम विस्कळीत होत आहे. म्हणून पर्याय क्रमांक तीन मध्ये चुकीचे जे पद आहे ते आहे चोवीस. तर आज आपण या घटकामध्ये क्रम ओळखण्यामध्ये संख्या मालिका, आकृती मालिका, चिन्ह मालिका आणि चुकीचे पद याविषयी माहिती घेतली. धन्यवाद.